श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कलियुगातील न्याय व कर्मदेवता शनी महाराज यांची येत्या जून महिन्यातील पहिल्याच आठवड्यात जयंती असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार सहा जूनला शनी जयंती असणार असून त्या दिवशी शनिदेव तब्बल पाच राशींवर सुखाचा वर्षाव करणार आहे. आयुष्यातील दुःख व कष्टाचा काळ मागे सारून ही मंडळी अनेक महिन्यांनी पहिल्यांदाच आनंद व शांतता अनुभवणार आहेत. शनी जयंतीबद्दल थोडक्यात सांगायचं तर ज्येष्ठ मासातील अमावस्येला शनी जयंती असते. या तिथीवर शनी महाराजांचा जन्म झाला होता असे मानले जाते. या दिवशी शनीची पूजा करून तेल अर्पण करण्याची रीत आहे. यंदाच्या शनी जयंतीला मेष, वृषभ, मिथुनसहित पाच राशींना नोकरी, व्यवसाय, वैवाहिक आयुष्य यामध्ये मोठे बदल झाल्याचे जाणवू शकते. या पाच राशी कोणत्या व त्यांना शनी महाराज कोणत्या रूपात लाभ घडवून देणार हे पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. शनी जयंतीला या पाच राशीवर होतील धनाचा वर्षाव. नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या मंडळीवर शनिदेवाची कृपा असणार आहे. आपल्याला करिअरच्या अनुषंगाने प्रचंड मोठी झेप घेता येईल असे बदल आजचा दिवस घडवू शकतो. पदोन्नती व पगारवाढीचा योगायोग जुळून आल्याने डोक्यावरील आर्थिक भार कमी होईल. तसेच समाजातील मान सन्मान वाढीस लागेल. आपल्याला सरकारी योजनांचा लाभ होऊ शकतो. तुमचे संपर्क मजबूत होतील.
आर्थिक गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. या दिवसांमध्ये कुणाशीही उगाच वैर पत्करू नका. त्यानंतर आहे वृषभ राशी. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला कष्टाचे फळ मिळणार आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींसाठी प्रचंड मेहनत घेतलीत ते का पूर्ण होण्याची शक्यता आहे. व्यवसायात गुंतलेल्या व्यक्तींची तर या दिवसापासून चांदी होणार आहे. कामाचा विस्तार वाढेल व बरोबरीने आर्थिक मिळकतसुद्धा द्विगुणित होत जाईल. करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळू शकते. अर्थार्जनाचे नवे मार्ग मोकळे होतील. यश प्राप्तीची वाट सुकर होईल. त्यानंतर आहे मिथुन राशी. साडेसाती संपल्याने मिथुन राशींवर शनी महाराजांची कृपा आहेच. आपल्याला शनी जयंतीपासून धनलाभ व यशाचे मार्ग गवसतील. कठीण परीक्षामध्ये यश हाती लागेल. पराक्रमात वाढ होईल. व्यवसायात उत्तम डील प्राप्त होईल. आपली आर्थिक स्थिती सुधारल्याने डोक्यावरील कर्जाचा ताण कमी होईल. कामाच्या ठिकाणी नेहमीपेक्षा जरा वेगळ्या मार्गाने आपल्याला हव्या त्या गोष्टी प्राप्त करून घ्याव्या लागतील. विचारपूर्वक निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. हुरळून जाऊ नका. त्यानंतर आहे कन्या राशी. शनी जयंतीचा दिवस हा कन्या राशीसाठी बँक बॅलन्स, प्रॉपर्टी यासारख्या भौतिक सुखांना घेऊन येणार आहे. अचानक धनलाभ झाल्याने मन आनंदी असेल. चोरी झालेली किंवा हरवलेली एखादी मौल्यवान वस्तू अनपेक्षितपणे पुन्हा प्राप्त होऊ शकते. या दिवसापासून तुमच्या आयुष्याचं आनंदी पर्व सुरू होणार आहे. कुटुंबात सुख शांती लाभेल. नात्यांमधील गैरसमजुती दूर होऊ शकतात. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या मंडळींना आयुष्यात सुख व समृद्धी अनुभवता येऊ शकते. आर्थिक चणचण कमी होऊ शकते. शनीच्या कृपेने सरकारी कामे पूर्ण होतील. मार्गातील अडथळे दूर होतील. संकटामधून कर्तव्याने बाहेर पडण्याचा मार्ग शोधाल, ज्यामुळे स्वतःवरील विश्वास वाढीस लागेल. नव्या व्यवसायात गुंतवणूक करणे फायद्याचे ठरेल.
धनवृद्धीसाठी तुमचा जोडीदार माध्यम ठरू शकतो. या दिवशी केलेली गुंतवणूक लाभदायक ठरू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज हे नवग्रहामधील सर्वात संथ गतीने प्रवास करणारा ग्रह आहे. शनी एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी किमान अडीच वर्षाचा कालावधी लागतो. आपल्या माहितीसाठी कर्मदाता शनीने दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यात तब्बल तीस वर्षांनी आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत प्रवेश घेतला होता. दोन हजार पंचवीसपर्यंत शनी महाराज कुंभेतच स्थित असतील व नंतर मीन राशीत प्रवेश घेतील. शनी कुंभेत असेपर्यंत म्हणजेच पुढील सहा महिने काही राशींसाठी अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतात. या राशींच्या मंडळींच्या नशिबाला वेगळीच चमक व झळाळी मिळू शकते. धनदौलतीत प्रचंड वाढ होऊन या मंडळींना समाजात भक्कम स्थान निर्माण करता येऊ शकते. अशा या नशीबवान राशी कोणत्या व त्यांना दोन हजार पंचवीसपर्यंत नेमका कसा फायदा होऊ शकतो हे पाहूया. दोन हजार पंचवीसपर्यंत शनी महाराज या राशींचे ठरतील धनी. कुंभ राशी. कुंभ राशीच्या मंडळींसाठी शनिदेवाचे भ्रमण हे लाभदायक असणार आहे. आपल्या राशीचे स्वामीच शनी महाराज असल्याने आपल्याला या कालावधीत आपसुकच गोष्टीप्रमाणे घडत असल्याचे जाणवेल. शनीने आपल्या राशीत लग्नस्थानी शश राजयोग साकारला आहे. आपल्याला या कालावधीत हा राजयोगच समाजात मान सन्मान मिळवून देऊ शकतो. या कालावधीत आपल्याला आर्थिक प्रगती साधता येईल. पूर्वीपेक्षा धनसंचय वाढेल. तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहात. शनी तुम्हाला या कर्माची फळं नक्कीच देऊ करतील. विवाहित लोकांसाठी हा कालावधी गोडी गुलाबीचा असणार आहे. तर अविवाहित मंडळी नात्यात काही पावले पुढे जाऊ शकतात. त्यानंतर आहे मकर राशी. शनिदेवाचे कुंभ राशीतील भ्रमण हे मकर राशीच्या मंडळीसाठी शुभ सिद्ध होऊ शकते. शनिदेव आपल्या राशीच्या धनभावी भ्रमण करत आहे, तसेच आपल्या राशीचे स्वामीसुद्धा आहेत. आपल्याला पुढील सहा महिन्यांमध्ये वेळोवेळी आकस्मिक धनलाभ प्राप्त होऊ शकतो. नोकरदार मंडळींना आर्थिक मिळकतीचे एकाहून अधिक स्रोत लाभतील. नशिबाची साथ लाभेल. या कालावधीत आपल्याला अडकून पडलेले धन परत मिळू शकते. या काळात स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला अपेक्षित यश लाभू शकते. आपल्या वाणीचा प्रभाव महत्त्वाचा असेल, त्यामुळे अनेकांवर प्रभाव टाकू शकता. पण आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागू शकते. त्यानंतर आहे मिथुन राशी. दोन हजार तेवीसमध्ये शनीच्या गोचरानंतर मिथुन राशीची साडेसाती संपुष्टात आली होती. त्यामुळे साधारण मागील दीड वर्षापासून सुद्धा शनीच्या कृपेने मिथुन राशीचे अच्छे दिन चालू आहेत. शनी आपल्या राशीच्या भाग्यस्थानी भ्रमण करत आहेत, त्यामुळे पुढील कालावधीत सुद्धा आपल्याला नशिबाची तगडी साथ लाभू शकते. जर आपण नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होण्यास नशिबाची साथ लाभेल. आपल्याला धार्मिक व मंगल कार्यालयामध्ये सहभाग घेता येईल. या कालावधीत आपल्याला परदेशात यात्रेचा योग आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.